शेजारून गाड्या जातातच आहेत, गाड्या स्टॉप करायला पाहिजेत ना यांनी.
ब्रेक फेल झाला.
नवलीची गाडी कशी आली नाही अजून?
तेव्हा फुटलं ना, बोललो ना, ते मध्ये फुटलं बघ. अजून टायर एक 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 टायर आता बस्ट होणार.
आणि कालचा संध्याकाळी झालेला हा सगळा दुर्दैवी प्रकार आहे. पुन्हा एकदा याच ठिकाणी मोठा अपघात झाला. दुर्दैवानं 8 लोक याच्यामध्ये दगावलेली आहेत. खरं तर मागच्या काही काळामध्ये या ठिकाणी म्हणजे जांभूळवाडीपासून ते वडगावपर्यंत नवले पूल आणि या सगळ्या दरम्यान होणारे सातत्यानं जे काही अपघात होते त्याच्यावरती ताबडतोब काही त्याच्यावरती उपाय करावेत म्हणून मागच्या काही काळामध्ये काही उपाय केले गेले. मला आठवतं की 2020 21-22च्या दरम्यान तेव्हा एक मोठा अपघात या ठिकाणी झाला आणि त्यानंतर तातडीनं काही उपाय या ठिकाणी केले गेले. त्याच्यामध्ये या सगळ्या बोगद्यापासून ते नवले पुलापर्यंत ठिकठिकाणी स्पीड गन्स बसवल्या गेल्या, रम्बलर्स टाकले गेले, जे पंक्चर्स ठिकठिकाणी सर्व्हिस रोडचे होते ते बंद केले गेले. त्यामुळे मागच्या एक 2-3 वर्षामध्ये बऱ्यापैकी दिलासा या ठिकाणी मिळाला, अपघात झाला नाही. पण कालचा अपघात हा अत्यंत दुर्दैवी आहे. मागणं येऊन एका भरधाव ट्रकनं आता ताबा सुटला की ओव्हरलोड होता, त्याचा तपास सुरू आहे. म्हणून आता त्यात अपघातामध्ये 8 लोक दगावली आहेत, काही लोक जखमी झाली होती, ती काही लोक आता हॉस्पिटलमध्ये त्यांनाही डिस्चार्ज मिळाला आहे. या सगळ्या संबंधित यंत्रणासोबत या ठिकाणी जी पाहणी केली त्याच्यामध्ये हाच निष्कर्ष आहे की कायमस्वरूपी याच्यावरती आता उपाय करणं हा निश्चितपणे आवश्यक आहे. आणि म्हणून पुन्हा काही रम्बलर्सची व्यवस्था तातडीनं करणं असेल, सर्व्हिस रोडचा जो विषय त्याच्यामध्ये मग 2-3 एजन्सीज येतात, त्याच्यामध्ये PMRDA येतं, त्याच्यामध्ये PMC येतं, त्याच्यामध्ये सार्वजनिक बांधकाम येतं, त्याच्यामध्ये NHAI येतं. तर यांच्याशी एक समन्वय त्यांचा त्यांच्यातला हा व्यवस्थित नाही होत का, तर तो झाला पाहिजे. मग उद्या तातडीने त्याची एक बैठक लावलेली आहे आणि तात्काळ काय करता येईल, तातडीनं हे उपाय आपल्याला हे अपघात थांबवण्यासाठी काय करता येईल ते उद्या होईल. पण कायमस्वरूपी याच्यावरती उपाय म्हणून ज्यावेळेला मागच्या मी म्हणालो तसा जो मोठा अपघात झाला त्यानंतर माननीय गडकरी साहेबांनी याच्यामध्ये लक्ष घातलं होतं. आम्ही सगळेजण त्यांच्याकडेही बसलो होतो, दिल्लीलाही बैठक झाली होती, पुण्यातही ते आल्यानंतर बैठक झाली होती.
आणि त्यावेळेला नद्यापासनं म्हणजे अक्षरधाम मंदिरपासनं सुतारवाडी आणि सुतारवाडी ते रावेत असा उन्नत कॉरिडॉर नावाचा एक प्रोजेक्ट, त्याचा DPR तयार झाला आहे, त्याचे सगळे बाकी फॉर्मॅलिटीज कंप्लीट झालेत. म्हणजे बोगद्यातनं बाहेर आल्यानंतर अक्षरधाम मंदिरापासून डायरेक्ट जो ओव्हरब्रिज तयार होईल तो सुतारवाडीला संपेल, सुतारवाडीवरनं चालू होईल तो रावेतला संपेल. हा त्याच्यावरचं एक परमनंट सोल्युशन भविष्यातला आहे. आणि त्यामुळे तातडीने याच्यामध्ये आता तो प्रोजेक्ट लवकरात लवकर कार्यान्वित व्हावा हा प्रयत्न आमचा असणार आहे. माननीय गडकरी साहेबांनी सुद्धा त्या अपघातानंतर तातडीने या सगळ्या त्याचे निर्देश दिले होते, त्याचं सगळं DPR तयार झालं, सगळं आता फॉर्मॅलिटीज काही राहिलेलं नाही. त्यामुळे त्या प्रकल्पाला मंजुरी जवळजवळ 6,000 कोटीचा तो प्रकल्प आहे. मी सातत्यानं आम्ही त्याच्यात त्यांच्याशी संपर्कात आहोत, NHAIच्या अधिकाऱ्यांशी संपर्कात आहोत, पण कालचा प्रकार दुर्दैवी आहे, तो पुन्हा होणार नाही यासाठी तो एक कायमस्वरूपीचा उपाय तर नक्कीच करायचा आहे. पण आता तो तातडीनं त्याच्यामध्ये काय करायचंय.
हायवे अथॉरिटी सोबत.
विशेषतः नवले पुलावरती का परत परत अपघात होत आहेत ते दूर करण्याच्यासाठी केंद्र सरकारने आणि राज्य सरकारने काय प्रयत्न करावेत या संदर्भात सुद्धा मी एक निवेदन सन्माननीय केंद्रीय मंत्री नितीन गडकरी तसंच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांना दिलेलं आहे आणि त्याच्यामध्ये तीव्र जो उतार आहे त्याच्यामध्ये बदल केले गेले पाहिजेत. तसंच ड्रायव्हर्सना मोठ्या प्रमाणामध्ये प्रशिक्षणाची आवश्यकता आहे आणि रस्त्यावरती काही अडथळे थोडे तयार करून वेगावरती मर्यादा आणली पाहिजे.
नवले ब्रिजवर धोकादायक रस्ता असताना सुद्धा किड्या मुंग्यासारखी माणसं सतत अपघातात मरतायत. पुण्याच्या आमदारांना लाजा वाटत नाहीत, खासदारांना लाजा वाटत नाहीत, माणसं मरतायत, कुणालाही कुणाचं काही देणं घेणं नाही. किती दिवस चालणार आहे? पुणेकर म्हणून याच्यावर कुणी गंभीर होणार आहे की नाही? याच्यावर काही ठोस उपाययोजना केली जाणार आहे की नाही? आज माणसं एक कुटुंब एका गाडीमध्ये जर अख्खं जळून खाक झाला असेल तर माणसं म्हणून याच्यावर कुणी दुर्लक्षच करत राहणार आहे का? उपाययोजना होणारच नाही का? नवले ब्रिजवर सतत होणारे अपघात हे NHI असेल किंवा रस्ते विकास महामंडळ असेल, PWD असेल, महानगरपालिका असेल, खासदार असतील, आमदार असतील, कुणाची जबाबदारी आहे? फक्त जायचं, पाहणी करायची, रिपोर्ट पाठवायचा, संपला विषय. अपघात तसेच आहेत, माणसं तशीच मरतायत. इथून पुढे जर अपघात झाला तर संभाजी ब्रिगेडच्या वतीनं सांगतो, आम्ही संबंधित अधिकाऱ्यांवरच मनुष्यवधाचे गुन्हे दाखल करणार नाही. तर तो नवले ब्रिज आहे कात्रज पासून वारजेपर्यंत बंद करा, अगोदर त्याच्यावर उपाययोजना करा. माणसं मरण्याचा कारखाना झालाय. महाराष्ट्रात सगळ्यात जास्त अपघात त्या पुलावर होत आहेत.
अहो, कुटुंबाची कुटुंब उद्ध्वस्त होत आहेत, कुटुंब प्रमुख त्याच्यामध्ये जात आहेत आणि कुणालाही काही वाटत नाही. तात्काळ उपाययोजना करावी, अन्यथा अशी किड्या मुंग्यासारखी माणसं जर मरत असतील संभाजी ब्रिगेड हे खपवून घेणार नाही. उलट जबाबदारीनं आमदार, खासदार, लोकप्रतिनिधी यांनी काहीतरी त्या रस्त्यावर उपाययोजना करावी. आता शांत बसू शकणार नाही, एवढंच या माध्यमातून सांगतो. जय शिवराय.
गावले मेले की. काय सांगतो? मग काय? हा काय ते कार आहे मध्ये. पण एवढं जाळ लागला कशाला? आवाज कसला यालाय?
पाणी मार, पाणी मार.
नाही नाही, ते ट्रक आहे कशाचा?
एवढ्या यानं काय होणार आहे राव?
ट्रक आहे कशाचा तो?
मध्ये पिकअप झाले.
ए आपण त्या गाडीवरती झूम कर बरं, ती खाली आडवी गाडी आहे, त्याच्यावर झूम कर बरं. माणसाला पण भेटताना.
गावले मेले की. काय सांगतो? मग काय? हा काय ते कार आहे मध्ये. पण एवढं जाळ लागला कशाला? आवाज कसला यालाय?
पाणी मार, पाणी मार.
नाही नाही, ते ट्रक आहे कशाचा?
एवढ्या यानं काय होणार आहे राव?
ट्रक आहे कशाचा तो?
मध्ये पिकअप झाले.